हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, आज आहे छान असा गुरुवार. तर आज बाजारात गेली होती. येताना बघा सगळी फुलं घेऊन आली, सोबतच भाजी, दूध, दही, म्हणजे जे काय पाहिजे असतं ना ते मी घेऊन येते. आठवड्यातून असं दोनदा जाते मी बाजारात आणि येताना जे म्हणजे 4-5 दिवसाची फुलं एकत्र घेऊन येते. तर बघा, आज गुरुवारसाठी जी फुलं लागणार होती ना, तर मी प्रिपरेशन करून ठेवलं काय काय आपल्याला लागणार. त्याच्यानंतर छान देव उजळून घेतले वगैरे, भांडी वगैरे स्वच्छ केली आणि देवाची प्रथमतः अशी मांडणी करून घेतली. कारण जेव्हा तुम्ही असं म्हणजे ना प्लॅनिंग करून जर एखादं काम करतात ना, तर कुठलंही काम असू दे, मग ते जर तुम्ही प्लॅनिंगपूर्वक करा किंवा प्रिपरेशन थोडंसं कराल ना, तर ते तुम्हाला करायला सोपं जातं. तर बघा, छान अशी देवाची मांडणी करून घेतल्यामुळे पूजा करायला पण खूप छान वाटलं. आणि पूजा करताना कसं माहितीये, मग आपलं एक लक्ष तिकडे राहतं, कारण बाकीची कामं झालेली असल्यामुळे फक्त आपलं लक्ष पूजेकडे राहतं. तर बघा, छान सध्या बाजारात ना गोंड्याची फुलं जास्त येतात, बाकीच्या फुलांचा थोडा आता बहर कमी झालाय, कारण पावसाळ्या ऋतूमध्ये फुलांचा बहर थोडा कमी असतो. तर बघा, छान अशी पूजा झाली. आता सध्या ना झाडांवरती जास्वंदाचा बहर पण थोडा कमी झालाय, पण अजूनही जास्वंद येत आहेत बघा सगळ्या प्रकारची. इथे व्हाईट कलरचा, गुलाबी, त्याच्यानंतर डार्क गुलाबी असे सध्या येत आहेत. खरं तर मला त्यांच्या फांद्या कट करायच्या होत्या, पण सध्या फुलांचा बहर येतोय ना, म्हणून मग ते मन झालं नाही माझं त्यांना कट करायचं. ते मला कुठेतरी फील होतं, कारण काय आपण जसं म्हणतो ना, एक आई मुलाला जन्म देत असते, तर ते अबॉर्शन करणं जसं चुकीचं, तसं मला ते झाडांच्या बाबतीत वाटतंय की झाडं छान बहरतायत ना, फुलं देत आहेत ना, मग त्यांना छाटायला नाही आवडत. हा माझा दृष्टिकोन आहे, मी ते सांगते. म्हणून मी ते सध्या राहू दिलंय. म्हटलं बघू किती दिवस, जोपर्यंत फुलं यायची बंद होतील तर मग छाटणी करीनच झाडांची. तर बघा, छान मस्त अशी पूजा झाली. त्याच्यानंतर बघा हळदीचं लेपन केलं. हळदीचं लेपणही मला करायला मिळतंय खरंच, त्याच्यामुळे खूप बरं वाटतंय, कारण पावसाअभावी ते करता येत नव्हतं, पण सध्या आता ते करता येतंय, तोपर्यंत बघू. तर छान असं म्हणजे अशी देवाची छान अशी पूजा झाली ना की खरंच मनाला खूप प्रसन्न वाटतंय. तर सध्या बघा पावसाळा चालू आहे, तर पावसाळ्यानिमित्त बाजारात रानभाज्या खूप येतात आणि या रानभाज्यांना प्रत्येकाने आवर्जून खाल्ल्या पाहिजे. त्यातलीच एक रानभाजी आहे फोडशी. आज मी तुम्हाला त्या भाजीमधून आपण बघा सगळेजण बहुतेक करून भाजी हा प्रकार करतातच, पण मी आज एक वेगळी रेसिपी तुमच्यावर शेअर करते. तर त्याच्या आधी बघा, ही रानभाजी जी आहे ना, ती ना स्वच्छ धुवून घ्यायची 3-4 पाण्यातून. आणि जर तुमच्याकडे खडा मीठ असेल ना, तर खडा मिठामध्ये पण एकदा धुवून घ्या. आणि नंतर बघा त्याची पानं अशी काढून घ्यायची आणि हे जो देठ असतो, म्हणजे कांद्याची पात ज्याप्रमाणे असते ना त्याप्रमाणेच ही भाजी असते, पण हा देठ आपल्याला घ्यायचा नाही. त्याच्यानंतर प्रत्येक पान बघा असं व्यवस्थित चेक करून घ्या, कारण याच्यामध्ये ना अळी असते कुठेतरी. कारण शेवटी ह्या रानभाज्या आहेत, रानात वाढलेल्या असतात, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं फवारणी वगैरे झालेली नसते. त्यामुळे ह्या भाज्या आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाच्या असतात, स्पेशली ह्या पावसाळ्यात येणाऱ्या रानभाज्या. पण त्या तेवढ्याच तत्परतेने साफही करणं गरजेचं असतं, कारण त्याच्यामध्ये कीड जंतू वगैरे बरेचसे असतात आणि शेवटी या रानात वाढलेल्या असतात. तर त्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. त्याच्यानंतर त्या मिठाच्या आणि खडे मीठ जे आपलं असतं ना, खडे मीठ ते आणि हळदीच्या पाण्यात थोडा वेळ ठेवून द्यायचे. पण या सगळी प्रोसेस तुम्ही ना कापायच्या आधी करायची. एकदा भाजी कापल्यानंतर ती शक्यतो पाण्यात टाकायची नाही आहे. तर बघा छान अशी आज मी भाजी कापून घेते. आज मी तुम्हाला पहिली रेसिपी दाखवते, ते आहे फोडशीच्या भाजीचं थालीपीठ. अप्रतिम लागतं, खरंच सांगते, आणि एवढं सुंदर लागतं ना, तुम्ही खरंच करून बघा, तुम्हाला आवडेल ते. आणि ज्यांची मुलं स्पेशली खात नाही, जसं आता माझी मुलगी खात नाही ही भाजी आहे, रानभाजी म्हटलं म्हणजे भाजी म्हटलं का तिच्या तो पहिलं ती तोंड मुरडते. तर मुलांना जर ह्या भाज्या जर पोटात घालायचं तर काहीतरी वेगळी ट्रिक आपल्याला वापरावी लागते. तर याच्यासाठी बघा कांदा, मिरची, आपला मालवणी मसाला घेतलाय, धणे जिरा पावडर, हळद, मीठ, त्याच्यात हिंग, जिरं आणि ओवा घेतला आणि बेसनचं पीठ. जर तुम्ही तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल, तांदळाच्या पिठाने थोडा कुरकुरीतपणा त्या भाजीला येतो. तर हे सगळं आपण मिश्रण एकत्र करणार आहोत आणि ज्याप्रमाणे आपण थालीपीठं करतो त्याप्रमाणे ती थालीपीठं करायची आहेत. ही थालीपीठं खरंच सांगते अप्रतिम लागते आणि पावसाळी ज्या रानभाज्या येतात ना त्या प्रत्येकाने खाल्ल्या पाहिजे, कारण कसं आहे, शेती किंवा निगा न करता या निसर्गात उगवलेल्या भाज्या असतात, म्हणूनच त्यांना रानभाज्या म्हणतात. मुख्यत्वे करून ह्या भाज्या कशा जंगलात, शेताच्या बांध्यावर किंवा माळरानात येतात. निसर्गामध्ये लागवड केली जात नसते या झाडांची, ह्या मूळतः आपणहून रुजून आलेल्या असतात. त्यामुळे याच्यामध्ये ना या वनस्पतींमध्ये खनिज ना खूप मुबलक प्रमाणात असतात, काही रासायनिक घटक असतात जे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची असतात. म्हणजे या रानभाज्यांमध्ये ना औषधी गुणधर्म खूप असतात, त्यामुळे प्रत्येकाने ह्या रानभाज्या पावसाळ्यात आवर्जून खाल्ल्या पाहिजे. आणि जर त्या म्हणतात ना आपली मुलं खात नाही तर त्यांना अशा वेगळ्या पद्धतीने तुम्ही करून घाला, पण प्रत्येकाने रानभाजी ही खा पावसामध्ये, कारण याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात असे काही घटक असतात ना जे आपल्या शरीरासाठी खूप गरजेचे असतात, आवश्यक असतात. म्हणजे तुम्ही विटामिन्सच्या आणि गोळ्या घेण्यापेक्षा जे निसर्गतामध्ये आपल्या आहे, जे आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी करून ठेवलंय, निसर्गामध्ये त्या गोष्टी शोधून ठेवल्यात, तर त्या गोष्टींचा तुम्ही खरोखर आस्वाद घ्या. तर इथे बघा आपलं थालीपीठ झालं. आता मी इथे भाजी करायला घेते. मी तुम्हाला कशी करायची ते सांगितलं. आता भाजीमध्ये आपण लसूण वापरायचं आहे, का मी बोलली ना ह्या रानातल्या भाज्या आहेत त्या बाधू नये, म्हणजे आपल्या शरीराला त्या भाज्यांचा त्रास होऊ नये म्हणून या गोष्टी आपण फोडणीत घालायच्या आहेत. आपले पूर्वज किती म्हणजे खूप पुढचा विचार करत होते ना, पुढच्या पिढीचा, त्यांनी या सगळ्या गोष्टी शोधून ठेवल्या आणि आज त्या आपल्यापर्यंत आणल्या. तर बघा इथे मी लसणीची फोडणी दिली आहे, कांदा, मिरची आणि आपण जशी आपण पाल्याची भाजी करतो ना त्याप्रमाणेच ही भाजी करायची. भाजी सुद्धा अप्रतिम झाली होती. काल माझ्या मिस्टरांनी पहिल्यांदा खाल्ली होती आणि मुलीने थालीपीठ. तर नक्कीच तुम्ही हे दोन्ही पदार्थ करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ. चला तर मग बाय.